नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर अनेक ठिकाणी उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाल्याचं आपण ऐकलं असेल. मात्र डिपॉझिट जप्त होणं म्हणजे काय, त्यामागचं लॉजिक काय असतं आणि नेमकं किती पैसे जप्त होतात हे अनेकांना ठाऊक नसतं. चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील trendygappa. Maharashtra विधानसभा निवडणुकीतील एकूण चार हजार एकशे छत्तीस उमेदवारांनी निवडणुका लढवल्या. त्यापैकी तब्बल तीन हजार पाचशे तेरा उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झालं आहे. विशेष म्हणजे मनसे, वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय समाज पक्ष या पक्षांमधील पंच्याण्णव टक्के उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झालेलं आहे. त्यामुळे या पक्षांना मोठा धक्का बसलेला आहे. दुसरीकडे भाजपच्या एकही उमेदवाराचे डिपॉझिट हे जप्त झालेलं नाही, तर महाविकास आघाडीतील बावीस उमेदवारांना हा फटका बसलेला आहे. काँग्रेसच्या नऊ, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या आठ आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या तीन तर किसान मजदूर पक्षाच्या दोन उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झालेलं आहे. तर डिपॉझिट म्हणजे काय? लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न नुसार निवडणुकीसाठी अर्ज दाखल करताना उमेदवाराला निवडणूक आयोगाकडे ठराविक रक्कम भरावी लागत असे. याच रकमेला डिपॉझिट म्हणतात. डिपॉझिट किती भरावं लागतं? राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीला उभं राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला पंधरा हजार रुपयांची रक्कम भरावी लागते. यामध्ये प्रवर्गानुसार कोणतीही सूट ही दिली जात नाही. लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना निवडणुकीत उभं राहण्यासाठी निवडणूक आयोगाकडे पंचवीस हजार रुपये जमा करावे लागतात. एस टी आणि एस सी श्रेणीतील उमेदवारांसाठी ही रक्कम बारा हजार पाचशे इतकी आहे. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांना अर्ज दाखल करताना दहा हजार रुपये डिपॉझिट म्हणून भरावे लागतात. राखीव प्रवर्गासाठी ही रक्कम पाच हजार इतकी आहे. डिपॉझिट कधी जप्त केलं जातं? तर उमेदवाराला एक षष्ठांश किंवा सोळा पॉईंट सहासष्ट टक्क्यांपेक्षा कमी मतं मिळाल्यास त्याचं डिपॉझिट जप्त केलं जातं. उदाहरण पाहायचे झाल्यास एखाद्या मतदारसंघात एक लाख मतदार असतील तर उमेदवाराला किमान सोळा हजार सहाशे सदुसष्ट मतं मिळणं आवश्यक आहे. जर तेवढी मतं मिळाली नाही तर डिपॉझिट रक्कम ही परत केली जात नाही, म्हणजेच त्याचं डिपॉझिट हे जप्त केलं जातं. डिपॉझिट कोणाला परत मिळतं? एक षष्ठांश किंवा त्याहूनही अधिक मत मिळणाऱ्या उमेदवाराला डिपॉझिटची रक्कम परत केली जाते. विजेत्या उमेदवाराचं डिपॉझिट कायम परत केलं जातं. तसेच जर उमेदवाराने आपला अर्ज मागे घेतला असेल तरीही भरलेली रक्कम ही त्याला परत केली जाते. यंदा कोणाला मोठा धक्का बसलेला आहे तर जाणून घेऊया. मनसे, वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय समाज पक्ष पंच्याण्णव टक्के उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालेलं आहे. त्यामुळे या पक्षांची मोठी नामुष्की ही झालेली आहे. महाविकास आघाडीतील ही काही पक्षांना फटका बसलेला आहे, विशेष काँग्रेस आणि शिवसेनेला. मात्र भाजपसाठी ही निवडणूक विजयाबरोबर डिपॉझिट न जप्त होणे हे मोठं यश ठरलेलं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटते? अजून कोणत्या राजकीय विषयांवरती चर्चा करायला आवडेल? तुमचे विचार कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.